नमस्कार, आज सहा जून संध्याकाळचे पाच वाजलेत. बघूया की सात जून रोजीचा हवामान अंदाज कोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बरेच जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. या संदर्भाची माहिती सर्वप्रथम जर आपण मान्सून संदर्भाची स्थिती जर बघितली तर आज सहा जून रोजी मान्सूनने चांगल्यापैकी प्रगती केलेली आहे. अरबी समुद्रामध्ये देखील मान्सून उत्तरेकडे सरकला असून महाराष्ट्रामध्ये देखील आज दक्षिणेकडील विभागामध्ये मान्सूनने प्रवेश केलेला आहे, ज्यामध्ये सिंधुदुर्ग आणि सांगलीच्या सांगलीपर्यंत या ठिकाणी मान्सून पोहोचलेला आहे. त्यासोबतच सोलापूरचा देखील काहीसा दक्षिणेकडील विभागापर्यंत मान्सून आज पोहोचला. यासोबतच बंगालच्या उपसागरमध्ये देखील काहीशी प्रगती केलेली आहे, परंतु बाकीचे पूर्वेकडील विभागामध्ये या ठिकाणी फारशी प्रगती नाही आहे, त्याच ठिकाणी आहे. तर अशा प्रकारे आपण देखील अगोदर माहिती दिलेलीच होती की जवळपास सहा जूनच्या आसपास मान्सून महाराष्ट्राकडे पोहोचण्यासाठी वातावरण अनुकूल आहे आणि त्याप्रमाणे बरोबर सहा तारखेला या ठिकाणी मान्सून देखील पोहोचलेला आहे. पुढील पावसासंदर्भात माहिती बघण्यापूर्वी कालचा पाऊस जर बघितला तर विदर्भातील बहुतांश विभागामध्ये हलक्या पावसाचे नोंदी आहेत. यवतमाळ आणि चंद्रपूरमध्ये काहीसा मध्यम पाऊस, त्यानंतर उत्तरेकडील विभागामध्ये अमरावती आणि बुलढाण्यामध्ये काहीसा मध्यम तर क्वचित ठिकाणी जोरदार पाऊस, जळगावमध्ये देखील मध्यम पाऊस, नाशिकमध्ये खास करून पूर्वेकडील विभागामध्ये जोरदार पावसाच्या सरी या ठिकाणी बरसलेल्या आहेत. या व्यतिरिक्त नगर जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पावसाच्या सरी असतील दक्षिणेकडील विभागामध्ये, त्यासोबत पश्चिमेकडे देखील काहीशा जोरदार पावसाच्या सरी आहेत. यासोबत पुणे आणि सातारा, त्यासोबत सांगलीच्या देखील काहीशा विभागामध्ये या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी बरसलेल्या आहेत. यानंतर सोलापूरमध्ये देखील काहीशा जोरदार पावसाच्या आणि दक्षिणेकडील धाराशिवच्या आसपास विभागामध्ये देखील जोरदार पाऊस आहे. त्यानंतर सध्याची स्थिती जर बघितली आपण, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गडगडाटी पावसाचे ढग निर्माण झालेले आहेत. आज चांगल्यापैकी वातावरण हे तीव्र झालेले आहेत. तर यामध्ये कोल्हापूर, सांगली, त्यासोबत रत्नागिरी, सातारा, पुणे, त्यानंतर रायगड, ठाणे, अहमदनगर, नाशिक, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, हिंगोली, परभणी, बुलढाणा, जळगाव, अमरावती, अकोला, वाशिम, त्यानंतर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या ठिकाणी देखील गडगडाटी पावसाचे ढग सध्या आहेत. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्रामध्ये गडगडाटी पावसाचे ढग असून आज रात्री जो तीव्र पावसाची शक्यता असेल तर ती नांदेड, हिंगोली, त्यासोबत लातूर आणि यवतमाळ या ठिकाणी असेल तर काहीसा परभणीपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता आज बनू शकते. या व्यतिरिक्त धाराशिव, त्यानंतर बीडचा देखील पूर्वेकडील विभाग, त्यानंतर सोलापूर आणि सातारा, पुणे या ठिकाणी देखील आज मुसळधार पावसाची शक्यता बनू शकते. नाही मुसळधार धार झाला तरी चांगल्यापैकी जोरदार पावसाचा अंदाज या संपूर्ण ठिकाणी आज असणार आहे. या व्यतिरिक्त आज रात्री जी ढगांची निर्मिती असेल तर ती जालना, छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील या ठिकाणी पश्चिमेकडील विभागामध्ये ढगांची निर्मिती चालू आहे. या व्यतिरिक्त अहमदनगरच्या पूर्व विभागामध्ये देखील ढगांची निर्मिती असून इथून पुढे पाच वाजेच्या नंतर या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता बनू शकते. याच व्यतिरिक्त.
नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, गडचिरोली या ठिकाणी देखील ढगांची निर्मिती आहे. जवळपास आज रात्री संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज पावसाची शक्यता आहे. पालघरमध्ये देखील आज पाऊस होणार आहे. या ठिकाणी देखील ढगांची निर्मिती सुरू आहे. एकंदरीत काय तर जो मुख्य पाऊस होता किंवा जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता जी जी होती त्या संदर्भात माहिती दिलेली आहे आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज पावसाची शक्यता आहे. यानंतर उद्यासाठीचा सात जूनचा हवामान विभागाचा अंदाज बघितला. जे प्रमुख इशारे आहेत त्यामध्ये जो मुसळधार पावसाचा इशारा आहे त्यामध्ये मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली या ठिकाणी देखील मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर कोकणामधील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. आणि बाकी ठिकाणी बघितलं तर कोल्हापूर कोल्हापूर त्यासोबत रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, परभ परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस होण्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर नंदुरबारमध्ये हलका गडगडाट किंवा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो अशा प्रकारची या ठिकाणी शक्यता आहे. उद्यासाठीचा आपण अंदाज बघितला किंवा येणाऱ्या दिवसामधील जर परिस्थिती बघितली तर येणाऱ्या दिवसामध्ये जे कोकण असेल तर या ठिकाणी किंवा घाटामध्ये या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता बनणार आहे. मुंबईपर्यंत देखील मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी होऊ शकतात. दोनशे मिलीमीटर किंवा त्याहूनही अधिक पावसाच्या नोंदी होण्याचा या ठिकाणी अंदाज आहे. या व्यतिरिक्त दक्षिणेकडे देखील येणाऱ्या दिवसामध्ये मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी बनणार आहे. आणि बाकी ठिकाणी देखील काहीसा रिमझिम पाऊस किंवा काहीसा मध्यम पाऊस या ठिकाणी देखील होऊ शकतो. आणि हा पाऊस जवळपास मराठवाड्यातील बहुतांश भाग या ठिकाणी व्यापण्याची शक्यता आहे उत्तरेपर्यंत. म्हणजे या संपूर्ण ठिकाणी पाऊस या ठिकाणी होऊ शकतो. आणि खास करून जवळपास सहा, सात, आठ म्हणजे आजपासून ते आठ तारखेपर्यंत मराठवाड्यातील देखील बऱ्याचशा विभागामध्ये या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता बनू शकते. आणि मध्य महाराष्ट्रामध्ये देखील नाशिकपासून अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी देखील मुसळधार पावसाच्या नोंदी होण्याचा अंदाज आहे. परंतु हा जो मुसळधार पाऊस होईल हा सार्वत्रिक होण्याची शक्यता नाही. काहीसा सार्वत्रिक पाऊस आपल्याला दक्षिणेकडे या ठिकाणी बघायला मिळू शकतो, ज्यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर आणि कदाचित पुण्यापर्यंत देखील बहुतांश विभागामध्ये की अहमदनगर, धाराशिवपर्यंत, लातूरपर्यंत मुसळधार पाऊस या ठिकाणी होऊ शकतो. जसं की आपण पंचवीस एप्रिलला जो अंदाज दिलेला होता त्या त्या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता बनू शकते. उद्यासाठी सात जूनचा अंदाज जर आपण बघितला तर उद्या जी पावसाची प्रामुख्याने शक्यता असेल तर ती दक्षिणेकडे मुसळधार पावसाची या ठिकाणी खास करून शक्यता बनू शकते. या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील आणि मराठवाड्याच्या राहिलेल्या विभागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज उद्यासाठी असणार आहे आणि पश्चिमेकडे देखील काहीसा जोरदार पाऊस या ठिकाणी होऊ शकतो यवतमाळपर्यंत. त्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये देखील काहीसा मध्यम ते जोरदार तर तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. जळगावमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आणि उत्तरेकडे जे असेल तर मध्यम तर क्वचित एका ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि घाटामध्ये जे असेल मुंबईपर्यंत उद्या काहीसा जोरदार ते मुसळधार पावसाच्या सरी या ठिकाणी देखील बरसू शकतात. एकंदरीत काय तर उद्या उद्या सात जून, आठ जून, नऊ जून, दहा जून, अकरा जूनपर्यंत वातावरण जे असेल तर किनारपट्टीला तीव्र असेल. अंतर्गत विभागामध्ये देखील चांगल्या पावसाचा अंदाज आहे आणि विदर्भामध्ये देखील या ठिकाणी उद्या पुढील तीन चार दिवस पावसाचा अंदाज असेल, परंतु बाकी विभागाच्या तुलनेमध्ये पूर्व विदर्भामध्ये किंवा या बाकीच्या राहिलेल्या विभागामध्ये व्याप्ती जी असेल तर काहीशी कमी असेल किंवा पावसाचा जोर देखील या ठिकाणी काही प्रमाणात कमी असू शकतो. तर अशाच प्रकारचे अंदाज बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.